राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त एक व्यायाम करायचा आहे. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, फक्त एकच व्यायाम करायचा आहे. आणि हा एकच व्यायाम तुमचं जर सत्तर किलो वजन झालं आहे तर ते तुम्हाला पन्नासवर आणणार आहे. तुमचं पोट तुमच्या पूर्ण शरीराच्या बाहेर लटकलं आहे तर ते सपाट होणार आहे. आणि त्याचबरोबर बेंबीपासली जी फॅट आहे, जी चरबी आहे ती खूप वाढली आहे. स्पेशली महिलांमध्ये डिलेवरीनंतर ज्यावेळेस फॅट जमा होतो आणि पोट परत जसं प्रेग्नेंट आहेत ह्या पद्धतीनं होतं, त्याच्यासाठी आजचा हा एकच व्यायाम तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणार आहे. तुम्हाला पूर्णपणे बारीक करायला मदत करणार आहे. एकच व्यायाम तुम्हाला पूर्णपणे पोटाची चरबी पगळावायला मदत करणार आहे. हा व्यायाम तुम्हाला फक्त करायचा आहे दोन वेळा, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. जेवणाच्या अगोदर, संध्याकाळचं जेवण घेणं त्याच्या अगोदर हा व्यायाम करा. पाच ते सहाच्या दरम्यान हा व्यायाम करा आणि पहिला व्यायाम सकाळी उठल्या उठल्या करा. बघा तुमचं वजन कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. व्यायाम सोपा आहे, एकदम सोपा, जो तुम्ही आरामशीर करणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त दहा दहाचे रेपिटेशन घ्यायचे आणि मग बघा तुमचं वजन आणि तुमचं पोट कमी व्हायला टाईम नाही लागणार. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय हे बघा, कॅट काऊ पोजमध्ये आले तुम्ही, आल्यानंतर करायचं काय, दोन्ही पायांवरती फक्त हे बघा या पद्धतीनं तुमचं जे तोंड आहे, तुमची जी छाती आहे ती पूर्णपणे या पद्धतीनं पूर्णपणे मागचं जे शरीर आहे तुम्हाला पूर्ण पायांवरती हे बघा उचलायचं. उचलल्यानंतर जितकं वरती जाता येईल तुम्हाला तितकं वरती बघायचं आहे, तुमच्या सिलिंगकडे बघायचं, छताकडे ब बघायचं आहे आणि काहीतरी एक दोन सेकंडसाठी तुम्हाला होल्ड करायचं आहे. आता आणायचं आहे डावा पाय पुढे, दोन्ही हातांच्या मधून तुम्हाला हे बघा परत एकदा, हे झालं दोन वेळा. पहिल्यांदा तुम्ही आले मॅटवरती त्यावेळेस हे बघा लक्ष द्या, पूर्ण खालून पायांवरती बॅलन्स घेतला. आता त्याच वेळेस परत डावा पाय तुम्ही हाताजवळ आणला, डाव्या हाताच्या हाताजवळ आणला, त्याच वेळेस पूर्ण वरती आला, परत मागे गेला, उजवा पाय पुढे आणला, परत ही तिसरी स्टेप. आता चौथी शेवटची स्टेप.
हात पुढे आणला आणि या पद्धतीनं तुम्हाला परत मॅटवरती यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं हा व्यायाम तुम्हाला आरामशीर करून पोटाला इतक्या मोठ्या प्रमाणात ताण भेटणार आहे, चरबी कमी होणार आहे, पोट कमी होणार आहे, फॅट कमी होणार आहे आणि ओव्हरऑल पूर्ण शरीराचं वजन कमी होणार आहे. व्यायाम एकदम सोपा आहे, फक्त चार स्टेपमध्ये तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. तर चला दहा दहाचं रेपिटेशन घ्या तुम्ही, नाही तर डायरेक्टली वीसचा सेट करा. पहिल्या दिवशी थोडासा त्रास होईल आणि स्पेशली ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांनी हा व्यायाम स्किप करायचा आहे, बिलकुल नाही करायचा आहे. जर थोडा बहुत असेल तर तुम्ही हळूहळू हळूहळू करू शकता, पण जर खूपच त्रास असेल तर हा व्यायाम तुम्ही स्किप करायचा आहे. हे बघा, आता पूर्ण हातांना खालून तुमचं चिन आणि तुमची छाती पूर्ण एक, दोन, तीन, चार. परत एक, दोन, तीन, चार. चला लगेच सुरू करूया. पोटावरती ताण येतोय, मांड्यांवरती ताण येतोय, बेंबीपाशी पण ताण येतोय. एक, तीन, चार, पाठदुखी, कंबरदुखी पूर्णपणे कमी होऊन जाईल. सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांड्यांना ताण येतोय, बेंबीवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय. पूर्णपणे शरीराची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. सकाळी दहाचा आणि संध्याकाळी दहाचा तुम्हाला हा सेट करायचा आहे. बघा, कितीही वाढलेलं वजन असू द्या, किती वाढलेलं पोट असू द्या, नक्की कमी होणार मित्रांनो. हा व्यायाम तुम्हाला फक्त करायचा आहे दहा दिवस. दहा दिवसात तुमचं पाच किलो वजन कमी व्हायला हा एकच व्यायाम खूप मदत करणार आहे मित्रांनो. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्या व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा आणि व्हिडिओला तुमचं एक लाईक खूप जरुरी आहे मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.